आई.
चिमण्या, ती डॉक्टरीन बाई इकडे येत या.
चिमण्या, ए चिमण्या, तू वाचवणार होतास ना भीमाला, मग का नाही वाचवलंस? का मेला भीमा? उत्तर दे मला.
अरे मेला तर मेला, अरे पण हे विचारणारी तू कोण?
मी डॉक्टर आहे, डॉक्टर. मी वाचू शकत होते त्याला, पण तो तुझ्यामुळे मेला चिमण्या, तुझ्यामुळे मेला.
ए? ए? ए रग्या, शिरप्या, त्या भीम्याच्या म्हातारेला जाऊन सांगा तुझा लेक आलेला इथं. पिठीला जाऊन सांगा नवऱ्याला भेटायचंय तिला.